ह्या दरवाजासमोर वरती गडावर पाण्याच्या टाक्या बांधलेल्या मोठ्या मोठ्या.
याच्यावरती.
हा, त्या टाक्या अशा इथून बांधलेल्या आहे.
Chattrapati Shivaji maharaj की जय. फायनली भाऊ आपण पोहोचलेलो आहे Raigad गडाच्या पायथ्याशी. आता निघायचंच आहे आपल्याला वरती मस्त पैकी रपचिक मध्ये डायरेक्ट आणि थेट डायरेक्ट गडावर जाणार आता मस्त पैकी. तर चला, आपली एक गँग खाली गेलेली आहे. जाऊ लगेच त्यांना भेटू आणि मग निघू डायरेक्ट मस्त पैकी. Chattrapati Shivaji maharaj की जय. तर भावांनो, आपण ट्रॅक चालू केलेला आहे मस्त पैकीने.
Enjoy.
तर फुल Enjoy चालू आहे पोरांचा आणि
आणि खरंच खरंच तुम्हाला सांगतो, इतकं थकलोय.
आणि दम पण एवढा
बस
विष
चार पायऱ्या चढू.
थकलोय म्हणजे पाठ आहे का आता घरी पण एवढं थकलो नसतं एवढं थकलोय काम करून पण.
काम करून एवढं थकत नाही एवढं थकलोय.
हा ना.
तेव्हाचे लोक कसे येत असतील.
अरे, Shivaji maharaj दहा पंधरा मिनिटं जात असतील वरती आणि आपल्याला दहा मिनिटं फक्त वरतीच लागली पहिल्या स्टेपला.
अरे बापरे विशेष नाही.
आईला कसं करत असतील तेव्हा काय माहिती.
भयंकर डायरेक्ट.
Byakkar re.
बक्कार.
साहिल कुठे आहे आपला? साहिल कुठे?
सायला अटकला रे.
ए साहिल.
साईल ढेर आली पळत होता.
आईला आणि नजारा बघू शकता भावांनो तुम्ही.
लय पळत सुटली बघ सकाळ.
हे बघा, ग्रीन ट्री.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा. भगवा.
शंकराच नव राजगड घावर.
म्हणजे आणि याने काय होतं हे वाल्याने काय समय काय होतं याने?
खाली खाली निघून जिथं हे छिद्र ठेवलं ना यांनी जर गडावर अवकाळी पाऊस झाला भविष्यात कधी पण तो हा दरवाजा उघडायला लागेल त्यांना.
हा. तिथं ते काही नाही हा हा.
हा दरवाजा उघडला तर मावळे किंवा पब्लिक सगळे अशी पाण्याने खाली वाहून जाईल ती वाहून जाईल नाही म्हणून थोडं थोडं पाणी या वालातून बाहेर काढलं जातं.
हा.
हा मुख्य दरवाजा आहे. ह्या दरवाजा ह्या दरवाजासमोर वरती गडावर पाण्याच्या टाक्या बांधलेल्या मोठ्या मोठ्या.
याच्यावरती.
हा, त्या टाक्या अशा इथून बांधलेल्या आहे. दुश्मन जर आवरले नाही, जर आलेच इथपर्यंत तर हा दरवाजा उघडला जाईल आणि ते पाणी खाली सोडलं जाईल.
हा हा हा.
तर पाण्याच्या माध्यमातून सगळे दुश्मन खाली पाण्यातून वाहून जातो अशा उद्देशाने समोर पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत.
खाली खाली हा. हा सिस्टम खतरनाक कळेल हा?
जय शिवराय.
जय शिवराय.
बोला छत्रपती शिवाजी Chattrapati Shivaji maharaj की जय भवानी.
Shivaji maharaj जय जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी. महादेव महादेव. किती तिकीट होतं इथं?
इथं पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट घेतलं जातं हो, ते तिकीट असं गडाच्या संवर्धनासाठी ते पैसे वापरले जातात.
पर पर्सन आहे का? अच्छा अच्छा. हा. म्हणजे त्या पैशांचा काय उपयोग करत असतील ते?
हो, ते गडाच्या कामकाजासाठी.
अच्छा, ओके, ठीक आहे, काय अडचण नाही. तर भावना, आता आपलं थोडंसं राहिलंय, थोडंसं का अंतर, म्हणजे आता आपण पोहोचलेच. आपण काही क्षणामध्ये आपण Raigad किल्ल्यावर पोहोचू. तर चला, आणि आपली पब्लिक माझं आहेच.
आपल्या मागे. काय विषय नाही डायरेक्ट. ए समीर, हे घोषणा कोणी तो? समीर एकदम घोषणा.
Chattrapati Shivaji maharaj की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
महाराज की जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
राजे, जय शिवराय, जय शंभूराजे.
समीर, आता कुठं पोहोचलो आपण?
आता आपण अं, म्हणजे मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केली. आता आपण गड चढून वरती जाणार आहे.
अच्छा अच्छा, चालेल.
हे लागना पार, लागना पार.
फायनली भावांनो आपण पोहोचलेलो आहे Raigad किल्ल्यावर मस्तपैकी. हा विषय खोल डायरेक्ट, एवढं थकलो ना डायरेक्ट, बेकार डायरेक्ट. हे बाहेर चपला आणि समोर डायरेक्ट मोठा गेट.
गेट या
हा.
चला आतमधला.
आणि डायरेक्ट आता आता आतमध्ये डायरेक्ट स्वर्गात डायरेक्ट. फक्त चप्पल काढून निघायचंच आतमध्ये. ओके. हो. आणि एक नंबर म्हणजे खूप खूप बघण्याजोगते आहे. तुम्ही पण आहे ना पण नक्की जेव्हा भेटणार तेव्हा नक्की या डायरेक्ट. रायगड किल्ला म्हणजे ना एक खूप मोठं एक डायरेक्ट हे डायरेक्ट स्वर्ग आहे डायरेक्ट. आणि एकदम म्हणजे नाही का एकदम नाट डायरेक्ट विषयच कळलं म्हणजे बघू शकतात त्या काळामध्ये कसं बांधलेलं असेल आणि आत्ताच्या काळात काय होऊ शकतं, काहीच होऊ शकत नाही असं काही. गेम नाही करीत तुम्ही, नीट पाहते नाही इथून फोटो घ्यायचे. फायनली भावांनो पोहोचलोय आपण गडाच्या पायथ्याशी. The route is over over journey.
पुण्यात माऊली येथे ससावली गडकोट रावळी शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्ती.